नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र असे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये आज दिवसभरामध्ये वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं, सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, विजयदुर्ग, वडापेठ, पुरंगड, लांजा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरीच्या पूर्व भागाकडे जर बघितलं, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना, पाटण पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे. तुरळक ठिकाणी गारपीट पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. गुहागर, मार्गतामणे, सानवर्डा, श्रीशिंगे, अरळ, अवर्डे, सौराट, वसुटपूर, चाकदेव, खेड, लोटे, चिपळूण या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. दाधोल, धागाव, दापोली, पाचपंढरी, केलसी, मंडणगड हा या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. गोरेगाव तसेच हा जो काही परिसर आहे महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वरंध, गोरेगाव या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. दिवेघर, मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. काशीद, रेवदंडा, नागोठाणा, रोहा तसेच सुधागड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरवली, खोपोली या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील आणि पावसाची शक्यता, तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. मुंबई, वरळी, कोळीवाडा, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी तसंच खिरचनवाडा या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण असून विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी तसेच सफाली, गोदमल, पालघर, मानोर हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण असून विजांच्या गडगडाटासह या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये आपल्याला विदर्भात पाऊस बघायला मिळू शकतोय. विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूर जिल्ह्याच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये दुपारच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतोय. धामणा, कळमेश्वर, कोळ, दोरली, कामपट्टी, वाघोली, या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी विजांचा गडगडाट, तुरळक ठिकाणी गारपीट पाऊस बघायला मिळू शकतो. वारती, धर्मापुरी, असोली, कंधारी, तुमसर या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. गोंदियाच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. गोंदिया, राजेगाव, लांजी तसंच आमगाव, साखरीतोळा या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि गडचिरोलीकडे जर बघितलं तर साकोली, देवरी, राजनांदगाव, दुर्ग, मार्कासा, राजोळी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसंच देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, चंद्रपूरकडे जर बघितलं, चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये भाग बदलत काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील, मात्र भाग बदलत काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो चंद्रपूरमध्ये. यवतमाळकडे जर बघितलं, यवतमाळमध्ये ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. वर्धा जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे, मात्र भाग बदलत पाऊस राहील. अमरावतीकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. अकोलाकडे पावसाची शक्यता कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण राहील. अमरावती, अकोला भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. वाशिममध्ये देखील पावसाचा जोर कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण असून भाग बदलत काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय वाशिममध्ये देखील आणि आसपासच्या काही परिसरामध्ये देखील. बुलढाणाकडे जर बघितलं, बुलढाणामध्ये ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता फार काही नाही. खानदेशात जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. नाशिककडे ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. तसेच या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे ढगाळ वातावरण आहे, भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय, जोर कमी आहे. पुणे जिल्ह्याच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पुणे, वेल्हे तसंच वरंध, भोर, रावडी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच मित्रांनो, या ठिकाणी बघितलं सातारा जिल्ह्याकडे तर साताराच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि पावसाची शक्यता सातारामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी सातारामध्ये बघू शकता, सातारा, मेदा, वसुरपोट, सौराट, अरश, शिंगावडे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोलापूरकडे ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत तुरळक ठिकाणी. सांगलीकडे पावसाची शक्यता कमी आहे, मात्र कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकते. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फार काही नाही, तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता कमी आहे. तसेच धाराशिवकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही, या ठिकाणी देखील वातावरण कोरडे राहील, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. लातूरकडे ढगाळ वातावरण, भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस आणि गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. तसंच परभणीकडे, नांदेड, वाघाळा या ठिकाणी पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र भाग बदलत तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. हिंगोलीकडे पावसाची शक्यता तशी फार काही नाही, तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.